नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. तर आज बघूया आपण मार्केटमध्ये काय केलं आणि उद्या काय करणार आहोत. आज बऱ्यापैकी मार्केट साईडवेज होतं. आपला प्लॅन होता की गॅप अप ओपन होईल, पण ते काही झालं नाही, फ्लॅट ओपनिंग झालं आणि ते रेंजमध्ये अडकून राहिलं. ठीक आहे, तर आता हा डेली टाइम फ्रेम आहे. डेली टाइम फ्रेमनुसार आपला प्लॅन काय होता की बुलिश होता. तो बुलिश झाला, पण तो वेगळ्या पद्धतीने झाला, प्रीमियम डिके करून झाला. ठीक आहे, तर आपण बघूया पंधरा मिनिटानुसार काय प्लॅन आहे. तर हा पंधरा मिनिटानुसार आपल्याला असा चार्ट दिसतोय. तर थोडक्यात एक फ्लॅग अँड पोल आपल्याला दिसू शकतो. आम्ही ऑन हे जर बघितलं तर हा कदाचित आपल्याला इकडे कुठेतरी डाऊन येईल, पण तो कधी येईल don't know, कारण ही रेंज जी आहे ना ती भयंकर टाईट केली आता मार्केटने, कारण बावीस आठशे जो लेवल आहे ना तो ब्रेकच होत नाहीये. ठीक आहे, तर हा एक डब्ल्यू दिसतोय, पण डब्ल्यू किती व्हॅलिड आहे तो आपण उद्या चेक करू. ठीक आहे, तर आज प्लॅन काय केलेला, आज बऱ्यापैकी इथं ज्यावेळेस ही कॅन्डल रेड बनली त्यावेळेस प्लॅन केला की आपण इथं कुठेतरी साईडवेज जाऊन हे पुन्हा ब्रेकआउट मिळाल्यानंतर आपण बुलिशला जाऊ असा प्लॅन होता, पण तो काही वर्क नाही झाला. ठीक आहे, मग त्यानंतर फायनली प्लॅन कुठे गेला तर आपण इथं सेलसाठी एक प्लॅन केला, म्हणजे इथं आपण सेलला गेलो ह्या कॅन्डलच्या इथंपर्यंत, आणि हा बावीस आठशे जो आहे ना तो सपोर्ट ब्रेक होत नव्हता. मग आपण पोझिशन स्क्वेअर ऑफ केली. मग आपण जो काही इथं प्रॉफिट होत होता तो बऱ्यापैकी इथं कमी झाला. सो आपण इथं स्क्वेअर ऑफ केली पोझिशन, आणि मग बऱ्यापैकी मग इथे एक स्कॅल्प टाकला सीईचा, आणि त्यानंतर हा एक पोझिशनल दिलेला, पण तो पण काही खास वर्क नाही झाला. सो मग पूर्ण दिवस काय म्हणतात त्याला साईडवेज गेला. ठीक आहे, तर असा प्लॅन होता. आपण सुरुवातीला अर्ली कुठलाही trade नाही घेतला, कारण ह्याच्यामध्ये काय असतं आपला एक डायरेक्शनल व्ह्यू आणि तो चांगल्या पॉईंटचा व्ह्यू कॅप्चर करायचा होता, आणि जो की जो व्ह्यू होता ना तो आपला बुलिश होता, फक्त आपण ब्रेकआउटची वाट बघत होतो. ऑलरेडी ब्रेकआउट तर झालेला होता, फक्त एक नेक्स्ट सस्टेन पाहिजे होता, पण तो सस्टेनच आला नाही. पूर्ण दिवस ह्या रेंजमध्ये मार्केट साईडवेज राहिलं. ठीक आहे, तर आता ही नेक्स्ट नेक्स्ट टाइमपासून आपल्याला ही रेंज आहे ना महत्त्वाची रेंज असणार आहे. ठीक आहे, जेव्हा जेव्हा ह्या रेंजमध्ये येईल तेव्हा त्यावेळेस आपल्याला हेच खेळ करायला लागणार आहेत. ठीक आहे, हे मार्केट साईडवेज राहणार. तर आता उद्या प्लॅन काय करूया, उद्या फॉर एक्झाम्पल जर मार्केट गॅप डाऊन ओपन जर झाला नाही इथं कुठेतरी, तर कदाचित हे डाऊनला जाण्याचे चान्सेस जास्त झालेत आता, कारण हे ट्रॅप भयंकर झाले तिथं. ठीक आहे, तर समजा गॅप अप झालं तरी कंटिन्यू होईल, थोडंफार वरती येईल आणि तिथून पुढे रिव्हर्सल येईल. ठीक आहे, कारण ह्याला अल्टिमेटली टार्गेट काय माहिती का ह्याचं, अल्टिमेटली टॉप आणि असा ओव्हरऑल पॅटर्न आहे ह्याचा, हे पुन्हा खालीच पडणार आहे. ठीक आहे, आणि जोपर्यंत हे <clears throat> तीनशेच्या वरती जात नाही तोपर्यंत. ठीक आहे, जो तीनशेच्या वरती जर गेलं ना तर मग हे पॅटर्न पूर्णपणे चेंज झाला म्हणायचं, बुलिश झाला पॅटर्न. ठीक आहे, जोपर्यंत तीनशेच्या वरती क्लोजिंग मिळत नाही तोपर्यंत हा पॅटर्न बेरिश आहे. आपलं मेनली टार्गेट काय राहिलं तर आपलं आपलं फक्त हे टेस्टिंग पाहिजे आपल्याला, बाकी काय नाही. ह्या टेस्टिंगसाठी आपण फक्त प्लॅन करतोय. ठीक आहे, आता उद्यासाठी प्लॅन काय करूया, उद्यासाठी समजा मार्केट इथं ओपन झालं तर ह्या रेंजमध्ये आपण काय करणार नाही. ठीक आहे, आणि जर मार्केट समजा गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं, एक एक मिनिट, गॅप डाऊन ओपन झालं, एक पुल बॅक दिला आणि कंटिन्यू जर झालं तर आपण सेलला नक्की जाणार आहे उद्या. त्यानंतर फ्लॅट ओपनिंग झाली, फ्लॅट ओपनिंग झाली आणि टाइम स्पेंड, थोडासा टाइम स्पेंड करून जर ब्रेक दिला तर हे पुन्हा कंटिन्यू आपल्याला अपसाईडला trade मिळेल. ठीक आहे, हा हा एक प्लॅन आहे. आणि आज जर समजा म्हणजे आज सारखं जर उद्या पण केलं, ह्या रेंजमध्येच अडकून राहिलं तर आपण इथं नो trade झोन आहे आपलं, इथं आपण काय trade नाही घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये कॉम्प्रेशन चालू आहे आणि ऑप्शन बाहेरचं मरण आहे, म्हणजे ऑप्शन बाहेर सस्टेनच करू शकत नाही. आता फॉर एक्झाम्पल जर इथं जे लोक इथं सेलला गेले असेल त्यांना त्यांना इथं बाहेर काढलं, जे लोक इथं सेल गेले सेलला गेले असेल त्यांना लगेच इमिजिएट इथं बाहेर काढलं, जे लोक इथं बुलिशला गेले असतील त्यांना लगेच सेकंड कॅन्डलला बाहेर काढलं. सो इथं कंटिन्युटी कुठं नाही मिळाली. आणि ज्यावेळेस हा इथं ज्यावेळेस आपण बुलिशला गेलो ना तर ही कॅन्डल जी आहे ना ती अगदी पाक शेवटच्या मिनिटाला ही कॅन्डल अशी मिळाली, त्यात पण प्रीमियम काय वाढला नाही. फायनली ह्या कॅन्डलला कुठेतरी प्रीमियम वाढला आणि पुन्हा ती कॅन्डल ॲज it is माहिती आहे का डोजी बनली, ग्रेवस्टोन डोजी बनली इन्व्हर्टेड. ठीक आहे, तर असा विषय होता मार्केटमध्ये. मार्केटमध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे पण ते फ्युचरवाल्यांसाठी, फ्युचरमध्ये ऑप्शन बायरसाठी नाही आहे, कारण ऑप्शन बायरसाठी जर बघितलं तर आपण जास्त होल्ड नाही करू शकत, कारण प्रीमियम डीके नावाचा जो आजार आहे ना इंडियन मार्केटमध्ये तर तो महत्त्वाचा आहे, म्हणजे तो आजार ऑप्शन बायरला त्रास देतो. ठीक आहे, तर असा विषय आहे. तर प्लॅन व्यवस्थित करा, फक्त क्लोजिंग ह्याच्या खाली उद्या एकदा क्लोजिंग मिळाली ना, गॅप डाऊन झालं तरी well and good, gap down जर झालं ना आपल्याला क्लिअर कट डिरेक्शन मिळेल आणि तो जो की पोझिशनल व्ह्यू असेल मिनिमम आपल्याला कमीत कमी तिथून खाली पाचशे पॉईंटचं टार्गेट आहे आपलं, ह्याच्या खाली आपल्याला पाचशे पॉईंटचा टार्गेट मिनिमम आहे. ठीक आहे, तर असा आहे प्लॅन. चॅनल जर आपले व्हिडिओ जर आवडत असतील, आपले सपोर्ट रेजिस्टन्स जर तुमच्यासाठी वर्क करत असतील आणि त्या सपोर्ट रेजिस्टन्सचा यूज करून जर तुम्ही काही पैसे बनवत असाल तर माझ्या चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे, thank you.